आणि आता एक ब्रेकिंग न्यूज हाती येते आणि ती ब्रेकिंग न्यूज अशी आहे की सुशांत सिंग राजपूत आत्महत्या प्रकरणात रिया चक्रवर्तीवर गुन्हा दाखल झालाय. पाटणा पोलीस कोणत्याही क्षणी रियाच्या घरी दाखल होतील असं कळतंय. सांताक्रूज पश्चिम भागात एस एन डी टी कॉलेजच्या शेजारी रियाचं घर आहे. आर्थिक व्यवहारांचीही तपासणी पाटणा पोलीस करणार असल्याचं कळतंय. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार रिया चक्रवर्तीने तिच्या वकिलामार्फत अटकपूर्व जामिनाची तयारी सुरू केली. अटकपूर्व जामिनासाठी मुंबई सत्र न्यायालय किंवा मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली जाऊ शकते. रियावर दाखल झालेल्या गुन्ह्यांमध्ये आत्महत्येस प्रवृत्त करणं, राहत्या घरी चोरी करणं, बेकायदेशीररित्या बंदी बनवणं आणि विश्वासघात करणं असे गंभीर आरोप करण्यात आलेले आहेत. पाटणा पोलिसांनी हे गुन्हे दाखल केले.
क्या है पूरा मामला एफ आई आर में क्या है पूरा?
एफ आई आर में धोखाधड़ी का है। सुशांत के अकाउंट से बहुत सारा पैसा ट्रांसफर हुआ है उसके अकाउंट में, जॉइंट अकाउंट बना करके कई कंपनी वंपनी बना करके कुछ धोखाधड़ी का काम किया गया है उसकी तरफ से। तो वो सारा जांच का इशू है, पुलिस जाएगी जांच करेगी तो सारा कुछ बाहर आएगा कि क्या क्या किया गया। यही स्थिति।
जब आप लोगों को ये सब जानकारी थी पहले से, तो पहले एफ आई आर क्यों नहीं करवाया?
पहले किसको जानकारी था? पहले किसी को कोई जानकारी नहीं थी। जब वहाँ मुंबई पुलिस जांच कर रही है, जांच करके कुछ कुछ सामने आ रहा है तब फिर पता चल रहा है। वहाँ रहता कौन था? वहाँ किन्हीं को जानकारी नहीं थी कि सुशांत का क्या चल रहा है। सारे लोग अपने अपने जगह पर थे, कोई गांव में रहते हैं, कोई पटना रहते हैं, कुछ लोग चंडीगढ़ रहते हैं, सब रिलेटिव सब सारे बाहर रहते हैं। तो जिनको जो जानकारी मिल रही है उस हिसाब से लोग काम कर रहे हैं। अब जानकारी हुई है कि उसके अकाउंट से माना छेड़छाड़ किया गया, उसके अकाउंट से पैसा ट्रांसफर हुआ है, तो कार्रवाई हो रही है।
सरकार आपकी है, सी बी आई जांच के लिए आप लोग क्यों नहीं लिखे हैं?
पूरा सी बी आई जांच के लिए कहा गया, आप हमारा बाइट नहीं देखें, लगातार सी बी आई जांच का मांग हो रहा है। सरकार थोड़े सी बी आई जांच कराती है।
रियावरती कोणते गुन्हे दाखल करण्यात आलेत बघा. यामध्ये आहे कलम तीनशे सहा म्हणजेच आत्महत्येस प्रवृत्त करणं, दुसरा आहे कलम तीनशे एक्केचाळीस चुकीच्या रीतीनं रोखणं, तिसरा आहे कलम तीनशे बेचाळीस बेकायदेशीररित्या बंदी बनवणं, पुढला कलम आहे कलम तीनशे बेचाळीस राहत्या घरी चोरी करणं, पुढलं कलम लावण्यात आलंय कलम चारशे सहा गुन्हेगारी स्वरूपाचा विश्वासघात आणि पुढलं कलम आहे कलम चारशे वीस म्हणजेच फसवणूक. बोलूयात आमचे प्रतिनिधी विवेक कुलकर्णी या सगळ्या बातमीवरती लक्ष ठेवून आहेत. विवेक, साहजिक आहे आता की रिया अटकपूर्व जामिनासाठी प्रयत्न करणार आहे, पण नेमक्या काय घडामोडी घडतायत, पाटणा पोलीस दाखल झालेत का?
विशाल, गेल्या काही दिवसांपासून सुशांत सिंग राजपूतच्या आत्महत्येच्या प्रकरणामध्ये वेगवेगळे मुद्दे समोर येत आहेत. कधी बॉलिवूडचं कनेक्शन, त्याला मिळालेले सिनेमे, त्याला काही सिनेमे मिळाल्यापासून थांबवण्यात आलं होतं का याची देखील चर्चा झाली आहे. काल मात्र सुशांत सिंग राजपूतच्या परिवारानं पाटणामध्ये Ria chakravarti हिच्या विरोधात गुन्हे दाखल केलेत. त्यात मुळात आत्महत्येस प्रवृत्त करणं किंवा आर्थिक फसवणूक करणं या स्वरूपाचे आरोप या केसमध्ये करण्यात आलेले आहेत. Ria chakravarti आता अटकपूर्व जामिनासाठी आपल्या वकिलांशी चर्चा करते आहे, त्यांच्याशी सल्ला मसलत करते आहे. बिहार पोलीस किंवा पाटणा पोलीस जेव्हा मुंबईमध्ये येतील तेव्हा ते मुंबई पोलिसांशी चर्चा करतील आणि हे नेमकं प्रकरण काय आहे ते समजून घेण्याचा प्रयत्न करतील. त्यासोबतच सुशांत सिंग राजपूतचे बँक ट्रान्झॅक्शन नेमके कसे झालेले आहेत, ria chakravarti आणि सुशांत सिंग राजपूत यांचं जॉईंट अकाउंट होतं, त्यातले पैसे काही काढले गेल्याची देखील तक्रार सुशांत सिंग राजपूतच्या कुटुंबियांनी केलेली आहे. त्या संदर्भात देखील पाटणा पोलीस येथे माहिती गेली असं कळतंय. त्यासोबतच सुशांत सिंग राजपूतची बहीण ही मुंबईमध्ये राहते, तिच्याशी देखील चौकशी करून तिच्याकडून देखील काही माहिती पाटणा पोलीस घेतील अशी आपल्याला माहिती मिळते आणि त्यानंतरच कुठलं पाऊल उचलायचं हे पाटणा पोलीस ठरवणार आहेत. आता सुशांत सिंग राजपूत यांच्यासह इतर राजकीय नेते देखील या प्रकरणाची सीबीआय चौकशी व्हावी अशी मागणी करतायत. राज्य सरकार मात्र तुर्तास तरी मुंबई पोलीस, महाराष्ट्र पोलीस ही चौकशी करण्यासाठी सक्षम आहे या भूमिकेवर ठाम आहे. विशाल.
धन्यवाद विवेक या सगळ्या माहितीबद्दल. आता पाटणा पोलीस कोणत्याही क्षणी मुंबईमध्ये दाखल होतील आणि ते रियाला अटक करू शकतात, पण आता रिया चक्रवर्तीच्या वतीने अटकपूर्व जामीन.